हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर jokes. मला पडलेला गहन प्रश्न, राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय प्राणी एकाच वेळी समोर आले तर उभं राहायचं की पळून जायचं? कोणी मार्गदर्शन केलं तर खूप बरं होईल. नातू आजीला, आजी तू नाटकात काम करतेस का? आजी, नाही. पण तुला कोणी सांगितलं की मी नाटकात काम करते? नातू, दुपारी तू मंदिरात गेली होतीस ना, तेव्हा आई आपल्या मैत्रिणींना सांगत होती की आजकाल म्हातारी खूपच नाटक करायला लागली. गुगल आणि बायको. नवरा, अगं गुगल आणि तुझ्यामध्ये काय फरक आहे माहीत आहे का? बायको, काय? नवरा, गुगल आपल्याला जे हवंय ते शोधायला मदत करतं आणि तू मला मी काय शोधतोय हेच विसरायला लावतेस. कंस, व्यास आणि कर्ण हे तिघेजण महाभारतातून भूमितीत गेले की भूमितीतून महाभारतात गेले, भूमितीतून महाभारतात आले हे माहीत नाही, परंतु एक मात्र खरं की भूमितीतले मार्क कळले की घरी मात्र महाभारत घडायचं. पुणेकरांना नोटीस. फसविलेले BRT आणि खड्ड्यांचा रस्ता, रस्त्यावर उघडलेली गटारीची झाकणे, त्यातून भंगलेले स्पीड ब्रेकर आणि न सापडणारा पादचारी मार्ग यावरून चालायचे की चालायचे नसल्यास हेलिकॉप्टर घेणे. रुग्ण, डॉक्टर तुम्हाला पक्कं माहीत आहे का मला जॉन्डिस झाला आहे? कारण मी असे बरेच किस्से ऐकले आहे की डॉक्टर जॉन्डिस सांगून ऑपरेशन करतात, पण रुग्णांचा मृत्यू कोणत्या वेगळ्याच आजाराने होतो. डॉक्टर, निश्चित राहा तुम्ही, जेव्हा जॉन्डिसचं ऑपरेशन करतो तेव्हा मृत्यूसुद्धा जॉन्डिसनेच होतो. काही लोक प्रपोज करायला एवढा उशीर करतात की त्यांनी प्रपोज करेपर्यंत दुसरं कोणीतरी आयुष्यात एंट्री करतं. आता बँकेतून कॉल आला होता. त्या मॅडम विचारत होत्या, तुमचं जे बँक बॅलन्स आहे ना त्यासाठी अकाउंट कशाला काढलं, घरात डब्बा नव्हता का? जोशांच्या घरातून भांडणाचा आवाज ऐकून बंडोपंतांनी घरात डोकावले. जोशी दाम्पत्य भांडत होते व सोफ्यावर दोन माणसे होती. काय झाले? बंडोपंतांनी त्यातल्या एकाला विचारले. तो म्हणाला, आम्हालाही माहीत नाही. आम्ही जनगणना अधिकारी आहोत. कुटुंबप्रमुख कोण नुसते एवढेच आम्ही विचारले होते.
बंड्या, आई काय हे रोज रोज वांग्याची भाजी, मी खाणार नाही खाणार, मी चाललो हॉटेलला जेवायला. वडील, पायतान कुठे आहेत ग माझे? बंड्या, अहो मस्करी केली बाबा, वांग्याची भाजी आरोग्यासाठी चांगली असते, मी खाणार आहे ना. वडील, जास्त शहाणपणा करू नकोस. बायको, अहो आई बाबा येणार आहेत रविवारी, तुम्ही घरी आहात ना? नवरा, उद्या जरा काम आहे तर बॉसने बोलावले आहे. बायको, ठीक आहे, मग कविता मेहुणीला सांगते, येताना दोन सुरमई घेऊन येईल. नवरा मनातल्या मनात, च्यायला आईला कविता पण येणार आहे ते नाही सांगितले, आता हिला काय पटवू? गंगूबाई, तुझी सून कशी आहे? सखूबाई, काय सांगू बाई, माझ्या पोराला बैल बनवला आहे. माझं पोरगं तिच्यासमोर पाणी भरतो, चहा करतो, झाडून काढतो आणि मग ती उठते. गंगूबाई, आणि जावई कसा आहे? सखूबाई, जावई देव माणूस आहे. अहो बाई झाडू मारतो, पाणी भरतो, चहा करतो, पोरगी मस्त सुखात आहे. जावई भलताच देव माणूस आहे. एक वयोवृद्ध जोडप्याने घेतलेला उखाणा. पती शांताने केला उपमा, पती शांताने केला उपमा, वर खोबरं टाकलं किसून, ती तर फारच विसरभोळी, मीठ मात्र गेली विसरून. पत्नी, गोपाळराव खा गुपचाप, तो उपमा नव्हे शिरा आहे, आणि किती वेळा सांगू मी शांता नव्हे मीरा आहे. मन्या, आज मी बसच्या मागे पळत आलो आणि 5 रुपये वाचवले. जन्या, अरे वेड्या, रिक्षाच्या मागे पळत आला असतास तर 30 रुपये वाचले असतेस. बंड्याने एक सिगरेटचे पाकिट घेतले. चेतावणी लिहिलेली होती, धूम्रपान नपुंसकता का कारण बन सकता है. बंड्या पळत पळत टपरीवर गेला आणि म्हणाला, हे काय दिलंस? ते कॅन्सरवालं पाकिट दे. टीचर सांगत होत्या, जर भूकंप आला तर आपण खुल्या जागेवर जायला हवे. तेव्हा एक विद्यार्थी म्हणाला, टीचर पण खुल्या जागेवर जायला विद्या बालनने मनाई केली आहे. Teacher, get out. मुलगा, कशी आहेस? मुलगी, बरी आहे. मुलगा, आई कशी आहे? मुलगी, बरी आहे. मुलगा, बाबा पण बरेच असतील ना? मुलगी, नालायका, बाबा एकच आहेत. बायको, तुम्ही मला सोडणार नाही ना? नवरा, नाही ग. बायको, मग जाडी झाले तर? मी जाडी झाले तर? नवरा, नाही सोडणार. बायको, मी वेडी झाले तर? नवरा, सोडलंय का अजून?
डॉक्टर, माझ्याकडे येण्याआधी तुम्ही दुसरीकडे कुठे गेला होता का? मन्या, गल्लीच्या कोपऱ्यावर जो छोटासा दवाखाना आहे तिथल्या डॉक्टरकडे गेलो होतो. डॉक्टर, तो बावळट, नक्कीच त्याने काहीतरी मूर्खासारखं सल्ला दिला असणार. मन्या, हो, त्यांनी तुमच्याकडे जायला सांगितलं आहे. नवरा, लग्न म्हणजे काय कळलं का? बायको, काय? नवरा, गुगलही असून सगळ्यांची विचारणा बायकोलाच करावी लागते. नवरा, लग्न म्हणजे काय कळलं का? बायको, काय? नवरा, गुगल असूनही सगळ्यांची विचारणा बायकोलाच करावी लागते. 3 दिवस आधी नवरा बायकोचे भांडण झालेले असते, त्यामुळे दोघात अबोला असतो नो. पण चौथ्या दिवशी नवरा सकाळी 10 वाजता स्वच्छ प्रकाशित मेणबत्ती घेऊन काही शोधतो. त्यावर बायकोला चूप न राहता नवऱ्याला म्हणते, एवढ्या प्रकाशात मेणबत्ती लावून मूर्खासारखे काय शोधता आहे? त्यावर नवरा शांत उत्तर देतो, तुझी हरवलेली जीभ. भिकारी, ताई काहीतरी खायला द्या. पिंकी, टमाटर खा. भिकारी, फक्त पोळी द्या. पिंकी, टमाटर खा. भिकारी, अहो शिळा भात द्या नाहीतर पिंक द्या. पिंकी, टमाटर खा. भिकारी वैतागून, बरंच टमाटरच द्या मग. तेवढ्यात पिंकीची आई बाहेर येते, अरे तोतरी आहे ती, तुला सांगत आहे, कमाकर खा. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.